नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज मी माझ्या मित्राकडे येलोय. आज आम्ही जेवण करतलो, फिरतलो. चला मग मी तुमका कांदे आणि कापतात ते दाखवते. चला बघा, कांदे टमाट्याची आज भाजी करतलो. चपातीची तयारी केलेली असा. करतात दोघा. ह्यो असा तो मित्राचो माझ्या भाव.
चिंतन.
ह्यो चिंतन.
मनन.
चला तर मग आता मी तुमका शेती दाखवतोय माझ्या मित्राची. चला मग, ह्यो असा माझ्या मित्राचो कुळीद, हे बघा. आणि हे केळीची झाडा, केळीची ह्या असत, माड असत, असं भरपूर काय काय असा. कुळीद आता थोडं थोडं येता. आणि काय काय हा, भरपूर हा काय काय. ह्या बघा आमचा घर, त्याच्यात चूल बिल हा. आम्ही थंयच जेवण सगळा करतो मित्राकडे. त्यामुळे आता आम्ही जेवण करतलो. जेवण केलं का तुमका आम्ही दाखवतो.
चला घरात चला.
टोमॅटो खाल्लाय.
चला घरात चला.
दोन टोमॅटो खाल्ले.
हे बघा.
दोन टोमॅटो खाल्ले.
हे बघा, चूल बिल सगळा. हे बघा.
देख, कट करू नको.
हे बघा. हे बघा, ह्यो पाणी पिता. माझ्या मित्राचो भाव. हे कांदे कापता, अजून झाले नाही त्याचे अजून. हे चुलीत आग घालता.
झाले नाही त्याचे.
चपाती अजून करूची, चपातीचा पीठ मळलेला. हे बघा, ह्याना पायान काठी तोडलेली असा, त्याका तुटत नव्हती हातान.
कोण नाही तोडीता?
तू तोडू शकता.
होय.
हे बघा, आता माझा मित्र शेणी आणूक चाललेलो हा. हे बघा. हे बघा, शेणी आणता. शेणी आणल्यान.
पडला.
बघा, शेणी आणल्यान. हे बघा.
दोनच पडलो.
आता ही मोडून चुलीत घालतलो हा.
काय?
ह्यो आता हे बघा, माझा मित्र टोप उघडता. आता भाजी तयार होतली हा. हे बघा, कांद्या टोमॅटो चिरून ठेवलेलो हा. हे बघा, हे दोघे बघा कसे भांडतात. माझ्या मित्रान टोपात तेल टाकलेला असा. ह्या बघा.
बस झाला एवढा तर.
हे बघा, पिठाची वाट लावता. असं बघा. हे बघा, कांदो टाकला ना आता. आता टोमॅटो थोड्या वेळान टाकतलो हा. आता चिमटन गोळे करता.
सुक्या पीठ त्याच्यात ठेव सुके पीठ, गोळे करून.
गोळे करणार रे.
हे बघा, मीठ माझ्या मित्राने टाकलेला असा. मीठ टाकता. आता मसालो टाकता लो टाकलं.
घालत नाही तू काय?
आता टोमॅटो टाकलं. आता ढवळतला. हे बघा.
मस्त मस्त भाजी करतो.
हे बघा, आता माझ्या मित्रान पाणी ओतले ना, ढवळता. ह्या बघा, आता भाजीर त्यानं झाकण ठेवलेला.
दुसऱ्या चुलीत आग पेटव.
आता दुसऱ्या चुलीत आग पेटवता. हे बघा, हे बघा, पेटवता. आता चपाती करतलो. हे बघा, त्यांना गोळे करून झाले, आता चपाती लाटता.
होलात बघ. ए, होलात बघ.
हे बघा, आता जोराचं वारं सुटलेलो असा. हे बघा, ही साडी उडता, त्यामुळे आग पेटणार नाही. मित्र हे बघा पेटवता, पण पेटणार नाही हा. ह्यानं आता परत चपाती लाटूक घेतलेली असा. हे बघा, ह्यानं चपाती टाकलेली असा तव्यावर. हे बघा, अशी नाही आता.
एक काम कर तू.
हे बघा.
नक्की वाटतं ना.
हे बघा.
तुका वाटतं बाबा, भाजूक नाही.
ते लवकर लवकर.
एक झाली चपाती. हे बघा, एका ह्या गोळ्या चपाती थापूक नाही ना म्हणून हे बघा, ह्यो ह्या करू किलो चपाती तव्यावर टाकूक आणि ह्यो आता ह्या करता. हे बघा, आता चार पाच चपातीचे गोळे रवलेले असत. एका अजून ह्या चपाती शेकवक नाही आहे ना. हे बघा.
तू काय आता?
येता तर.
सहा रवले होत.
सहा रवलेले.
पाच रवले होत आता.
सहा रवले म्हणजे तीन होते सहाचे.
हे बघा.
हा बघा घड्याळ आमच्या.
हे बघा, आता भाजी उतरलेली असा, भाजी तयार झालेली असा.
लागणार नाही काकी.
आता फक्त चपातीच रवलेले असत. चपाती करता.